दिसली?
ही दिसतो.
अरे बापरे, निघा ना. हे विनाकारण इज्जत घालत आहे. हे बघ, हिला नीट केलेली, हिला पण नीट ठेवता आली. Hi guys, welcome back to my YouTube channel. तर मागचे तुम्ही 2-3 ब्लॉग बघलेच असतील, कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
दिसते शपथ.
गाईज, ती डॉटवाली बावलीला बघला भिंतीवरती घाबरली.
मी बघ बघ, तुझ्या कोर कवरच्या सारखं माझ्या कानातलं बघ.
आता हिची बारी.
अच्छा, ठीक है।
तर गाईज, हीच ती बावली,
मोठा करून बघ ना, एअरपट असतं.
तिला हिला बघायचं आहे. तर तिच्या नाकाच्या डॉटवरच बघा मॅडम, अजून कुठं नका बघू.
परत
वा,
दोस्तों, ये इल्यूजन आपको डरा देगा अगर आप इस रेड डॉट को देखते जाएंगे तो।
स्टॉप कर, स्टॉप कर. तुम्ही पण गाईज बघू शकता किती दिसली.
ही दिसतो.
गाईज, काय नाही हो, ही खाली फुकट घाबरली.
तिने ना लिपस्टिक लावली आणि निले कलरचं डोला आणि तिचं आयशॅडो. मग खरं
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
कुठला तरी वाईट मार्क आहे माहित का पप्पाचा.
मेकअप करून तिला सुंदरीच बनवायला चालले भूतीन सोडून.
सुंदर.
वरती बघ, वरती बघ. ओय, शरीर बघा. आणि यो आमचा दुसरा भूत. नाही, हिला लाल परीला ठेवले. नाही, हिचा लुक गाईज बघा.
पहिले मग.
मारली. ए, हिला आवडली, हिला आवडली.
भारी भारी का बक्षीस भेटल बक्षीस.
अरे बापरे, निघा ना. हे विनाकारण इज्जत घालत आहे. हे बघ, हिला नीट केलेली, हिला पण नीट ठेवता आली. दुसरी कुठे गेली? हा, ये होता. ए, ए. हा गाईज, हे बघा, ही रेडी झालेली आहे. काय करते? हा, ये बघ, चल रे.
सगळा लाल गेला. भक्तीच्या अंगात भूत आलेला आहे गाईस. कंचना is coming. Cancel कर. बघू.
असं नव्हता घालत मी बायपास होता.
अशा प्रकारे यांची लुक आहेत ना. आम्ही फक्त बघणार आहोत. ही बघून बघून हसून दमली.
बघिनी वाटलं.
आम्ही साधे आहो बाबा.
आता काय बोलू?
हिने मिनी कॅमेरा बंद केला तर लगे ही बोलते एक नंबर आहे ना. मी बोलो कॅमेरा चालू करते तर आता काय बोलू? वा, आणि अवतार चेंज केला, आता काय माहिती का आला. ए गाणं लावून आता त्या भूताना असताना शकुंतलावर. इकडं नाचा.
Once more! Once more! Once more!
अरे खाली आवाज येतोय.
भाई, मजा आया.
सबूत.
लाव निवे. नको रे पिलू. निवे लाव.
आयुष्यात स्वतःला कधी बघ आरशात. तो बरे कधी.
कर कर.
इकडं बघ, यांची गंगूबाई. गंगूबाई इकडं बघ. तिला टिकला लावलाय आम्ही. ए थांब, सिंदूर मालाचा बाकी वाटत. नमस्कार कर. थांब. हा आता बरोबर. थांब तशीच राहा.
ना टिकला नाही लावलं पाहिजे.
भूत झाला, याला बी भूत केला.
ये लवकर एकटाच.
यज्ञ ही राहिलाय.
कोण होता? शिवा.
या भूतांच्या व्यक्ती मिळाले. मेकअप उतरले. हा ही एरी झाली.
भूता यो एक भूत. ए चला. पप्पा ना भूता बघासाठी पब्लिक आलेली आहे. साडी गेली तुझी.
हिच्या अंगानाला, हिच्या अंगानाला.
लाईटी लावा.
हसून दाखव का?
टाइमच चाललाय, काय नाही, सगळी बसतील, बाकी काय नाही.
तूच दैवत माझे मी दास मुकारे, झाल्या माझ्या हातून जरी या चुकारे, घेईन पदरात तव चरणाचे.
या अंगान वारा आला. आता नाचते येरी. तर काही तर आता रात्रीचे 3 वाजलेले आहेत
आपल्याचा कवाच त्या पोळ्या आता कोण खाणार आहे?
आणि आम्ही रात्रीचे 3 वाजता पास्ता करतो, ते पण इथं.
टोपली भरलेला आहे पोळ्यांची.
हे बघा आमचं कुक सुशांत सिंग.
नवीन शेप आहे तर समजून घ्यावे. हा बोल. यो भूते काय, ये दोन भूता काय कामाची नाही, ही खायला पण नाही. न यो एक आणि ही.
नुसता पुसता पुसता का होतं?
माझी प्लेट नको दाखवू, पक्की मोठी आहे.
ओय आणि
अरे टिकलाय तू.
ताप कमी मिनिट.
ये बघ, बघ तूच बघ, फोटो काढते.
अरे ही खरंच रंगोली.
तोंड बघ, तुझा तुझा तोंड.
हात चेक कर, 1 2 3.
तुला शाळेत जावालय काय रे?
उद्या
यांनी जे कलर लावलाय चांगलाच रंगोले याला.
माझी दोन किशी दोन्हीला.
होत का ना अजून? झोप जा, सकाळ झाली बाय. रात्रीपासून जागे पोर.
पंखा भास्कर.
The next day.
तर आज आहे विसर्जनाचा दिवस आणि आता आरती झाली आहे 12ची. इथे ही पावट्या उठवतात, या सगळ्या बोलतात, यांच्या गोष्टी चालू आहे. ही बाई एकटी एकटी खातय हावरी.
नको घेऊ मला.
<laughs> का नको घेऊ, लाजते आमची मावशी.
मला महाराज बोलतो तुम्ही कशा काय, तो बोलतो माझ्या मावशी आहे बरं. बोला काय हो?
हा.
काचपुसाला पण बरं भरपूर पगार आहे तिथं एअरपोर्टला.
काय का असेल पण
मग
काही आता मी तयारी करायला घेणार आहे थोड्या वेळात. आणि बाहेर काय चाललं आहे काय नाही तुम्हाला मगाशी दाखवलं नाही मी, आता दाखवते. तर काही माझी तयारी झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आता आणि इथं सगळं तयारी करून बसल्या, हिची तयारी चालू आहे. ही आमची आणि खाली फोटो काढतोय. अय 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 वांडर काय? अय छोटूच्या बाप्पा पाहिजे तुला?
तू घेईल ना?
छोटूशा बाप्पा पाहिजे?
मोरया.
इथं एक भूत.
नाही या किती.
तर गाईज आता चालू आहे विसर्जनाला. फोटो बिटो झालेत माझे तर झाले, बाकीच्यांना मला माहित नाही. आणि आता पाऊस पण पडतोय, तर आम्ही चाललोय विसर्जनाला.
तेल पाहिजे ना?
गौरेश चल माहेरची वाट गौरेश.
काय काय तिथं फोटोशूट चाललाय दोन.
हे बघ बघ.
गणपतीला जावाचं नाही म्हणून बघ कौरस पाणी.
डोक्यात ना लात तशी खाली उर्वशी वाटतंय.
आमचा व्हिडिओग्राफर आला व्हिडिओ करून. पहिले भूतीने दिसते.
भूतीने नाही, पंजाबी भाभी आल्या.
ही दुसरी पंजाबी भाभी आली.
हे काय मग कुठली भाभी?
चिनी लढली.
ए चला,
ये भाभी आल्या.
ए खरंच लागली.
ये मग मी बोलून चिंदी लढणार आहे. ती बा अजून लढते.
ए चिली बिली चला.
गणपती गेला. लढत गेली.
चला वरती चला.
दाखव तिला. तर काही विसर्जन झालंय आता. आता आम्ही चाललो घरी. आता पाऊस पडतोय त्याच्यामुळे जास्त काही घेणार नाहीये. चलो. काही त्याचा मोबाईल हरवला, पाण्यात पडला. हिने पाडला पाण्यात.
तुझ्याजवळ वाजन मोबाईल दिला लय मारीन मी.
कोणाचा फोन? याचा फोन. करत नाही
माझ्या नाही आहे.
गाईज फोन हरवलेला आहे दादाचा. आयफोन 16 प्रो. 16 आहे का 15? 15 प्रो.
फोटो तुमचा काय आहे सगळ्यांचं?
आणि लढतंय साईड ग ती बघ लढतय तिकडं. ती बघ ए ना लढते बाय माझी. काल बोललेली व्हिडिओ कर, कोणी व्हिडिओ नाही कारली. गाईज एक चा ही एक आणि ये मामी.
आमच्या आधी बहिणीच.
आमची बहिणी. मला ना वाट वाढलं असतं.
गाईस, हिने एक ग्लास भरून ठेवलेलं अर्धा एवढं. आता बघूया हे वाढलं का.
अरे पंखा नको लावू.
नाही मला वाट वाढलं.
आवरच टाकलेला.
एवढं टाकलं तेवढंच आहे.
जास्त आहे.
ए तू तर बोललेली वरती.
एवढाच टाकलेला मी.
म्हणजे हे आहेत एक्स्ट्रा. वारलं.
एवढाच ग्लास टाकलेला. गणपती बाप्पा मोरया.
तांदूळ. राईस आरती वगैरे झाली, सगळं झाला आणि आता आम्हाला तांदूळ वगैरे आम्ही ते पण बघितले. सो आता एवढाच होता आजच्या ब्लॉग. तर भेटूया पुन्हा कधीतरी नवीन एक ब्लॉगमध्ये. So bye bye.